सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
निष्ठेची विष्ठा करणाऱ्या गद्दारांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली अशा लोकप्रतिनिधींना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा घणाघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते तथा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख रवींद्र मेर्लेकर यांनी उपस्थितीत दावडी, तालुका खेड येथील शिवसेना शाखेचे उद्घाटनाप्रसंगी केलंय. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अशोक खांडेभराड, उपजिल्हाप्रमुख शिवाजीराव वरपे, जिल्हा महिला संघटिका विजयाताई शिंदे, जिल्हा सहसंघटिका पूनमताई पोतले, तालुका प्रमुख रामदास धनवट, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे, अमोल पवार, उपतालुका प्रमुख किरण गवारी, चंदन मुरे, मंगेश पराड, संतोष शिळवणे, ज्येष्ठ शिवसैनिक देवराम वाडेकर, उपविभाग प्रमुख राजू चौधरी, विभाग प्रमुख दत्ता हार्वे, शाखा प्रमुख रोहिदास जाधव, शिवदून मुने, सचिन राक्षे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाऊन तरी पोट भरतंय का? निदान जनतेशी तरी प्रामाणिक आणि निष्ठेने राहायला पाहिजे ना. पण निष्ठेची सुद्धा विष्ठा करणारी ही माणसं, हे लोकप्रतिनिधी, यांना धडा शिकवण्याची आज वेळ आलेली आहे.